दरोडेखोर कोण? विकास करणारे की विकासाचे मारेकरी, ज्यांनी 2.5 वर्षात या राज्यावर, या maharashtra वर फक्त दरोडाच टाकला, लोकांना अंधारात ढकललं, राज्याला 10 वर्ष मागे घेऊन गेले. हे सर्व बंद, सगळं स्टे, सगळं बंद, सगळे कामं बंद, ठप्प. मराठवाड्यातलं मराठवाडा वॉटर ग्रीड बंद, पाण्याचे सिंचन प्रकल्प बंद, या ठिकाणी जलयुक्त शिवार बंद, मुंबईतले कोस्टल बंद, अटल सेतू बंद व समृद्धी महामार्ग बंद, सगळे प्रकल्प बंद केले, मेट्रो बंद. या लोकांनी कोविडमध्ये देखील कोविडच्या रुग्णांवर म्हणजे कोविड सेंटरमध्ये पैसे खाल्ले, खिचडीत पैसे खाल्ले, त्या गोरगरीब कोविडच्या लोकांच्या तोंडातली खिचडी पळवली, डेड बॉडी बॅगमधले पैसे खाल्ले. खरं म्हणजे मुंबईवर आणि maharashtra दरोडा टाकणारे ते आहेत. आणि आम्ही 2.5 वर्षात एवढी कामं केली, एवढी कामं केली की दिसत आहेत कामं. विकास एकीकडे, कल्याणकारी योजना एकीकडे, लाडकी बहीण योजना त्यांच्या पोटात दुखते, लाडका भाऊ योजना, लाडका शेतकरी, लाडका ज्येष्ठ नागरिक, कल्याणकारी योजना आणि विकास यांची आम्ही सांगड घातली. त्यामुळे जनता ठरवेल दरोडा कोणी टाकलाय.
हे
शिंदेची दाढी हलली नाही मात्र पुतळा पडला.
जरांगेसोबत असलेले सज्जाद नोमानी यांनी सर.
पुतळ्यावरती म्हणले की शिंदेची दाढी हललेली नाही मात्र पुतळा पडला.
काल
तुमच्या दाढीवरती विशेष निशाणा केला.
दाढीने त्यांची गाडी खड्ड्यात घातली आहे ना, त्यामुळे माझ्या दाढीला नेहमी ते लक्षात ठेवतात.
शिंदे साहेब, काल
छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा भव्य दिव्य पुतळा आम्ही बांधतोय. तिथं येणाऱ्या शिवजयंतीच्या दिवशी त्याचं भव्य उद्घाटन होईल.
काल सज्जाद नुमानींनी महाविकास आघाडीच्या 269 उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. उलेमा बोर्डाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल?
हा त्यांचा त्यांचा विषय आहे.